मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मोनिका आता मल्हारला म्हणते की मल्हार प्लीज, मी असं काहीही केलेलं नाही, हा माझा फोटो नाही आहे. मल्हार आता तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, मोनिका तू काळजी करू नको, माझा तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे. हे आता तेथे असणारी सर्व माणसं म्हणतात की अगोदर लफडी करायची आणि मग नंतर लोकांना हे प्रदर्शन दाखवायचं. त्यावेळी आता तेथे जी काही माणसं असतात ते मोनिकाचा फोटो काढून आता सोशल मीडियावर अपलोड करणार असतात. परंतु आता मोनिका त्यांच्या हातातून तो फोन हिसकावून घेते आणि म्हणते, काय चाललंय हे तुमचं, तुम्हाला काही लाज वाटते की नाही? एखाद्या बाईवर तुम्ही असले आरोप करताय आणि तिची बदनामी होतीये तरी तुम्ही फोटो काढताय, तुम्हाला लाज वाटते की नाही? मोनिका आता खूपच हायपर झालेली असते. ते पाहून घरातील सर्वजण तिला शांत करण्याचा प्रयत्न करतात. मग नंतर आता मल्हार म्हणतो, वहिनी तुम्ही मोनिकाला घरी घेऊन जा, मी दादाला डायरेक्ट आता पोलीस स्टेशनलाच बोलवतो, कारण डोक्यावरून पाणी जायला लागलं आहे. असं म्हणून आता तो लगेच तिकडे पोलीस स्टेशनला जातो. तर आता काय फालतूपणा आहे हा, असं म्हणून ती सर्व माणसं तेथून जाऊ लागतात. मग त्यानंतर आता पिहू पुढे येते आणि म्हणते, मम्मा अगं हे काय आहे? अगं मम्मा चारित्र्यहीन म्हणजे काय याचा अर्थ तरी सांग. आता मोनिकाला काय सांगावं हाच प्रश्न पडतो. मंजुळा म्हणते, काही नाही, तो तुझ्या आईचा फोटो नाहीये, तुझ्या आईने सांगितलंय ना पिहू, मग असं विचारायचं नसतं बाळा, तेव्हा ठीक आहे असं आता पिहू म्हणते. मग त्यानंतर आता मोनिका म्हणते की मला अगोदर डॅडला जाऊन भेटावं लागेल, कारण डॅडसुद्धा आता थ सनीला थांबवू शकला नाही असा मनात आता विचार करत ती सर्वांनाच म्हणते, तुम्ही अगोदर घरी जा, मी डॅडकडे जाऊन येते. आता या सनीचा बंदोबस्त फक्त माझा डॅडच करू शकतो. म्हणून आता ती खूपच घाबरते आणि लगेच डॅडकडे जायला निघते. स्वरा आता मनातल्या मनात विचार करते, मला काहीही करून आता गाडीवाल्या काकांबरोबर बोलावंच लागेल, कारण हे प्रकरण अजून चिघळायला नको, पण त्यांना फोन करण्यासाठी मला आईचा फोन लागेल अगोदर, असं म्हणून ती त्या फोनकडे पाहत असते. तर मंजुळा आता घरातील सर्वांना लगेच घरी घेऊन जायला निघते. दुसरीकडे आता सनी हा अभिषेकला म्हणतो, तुला माहीत नसेल मल्हार कामत खूप चांगला माणूस आहे, त्या बिचाऱ्याला आता धावपळ करायला लागतीये, पण ही सर्व चूक त्याच्या बायकोची आहे, मोनिका कामतची आहे. मोनिकाने जर पिहूला माझ्याकडे सोपवलं असतं तर एवढा मोठा ड्रामा झालाच नसता. अभिषेक आता काहीही न बोलता फक्त गप्प उभा राहतो. मग त्यानंतर आता सनी म्हणतो की आता काही दिवसांमध्येच मोनिका ही वैतागून माझ्याकडे पिहूला सोडेल, मग सर्व हा ड्रामा करायची काहीही गरज नाही, सर्व काही सुरळीत होईल. इकडे स्वरा आता मंजुळाचा डोळा चुकवून तो फोन घेते आणि लगेच तिच्या रूममध्ये जाऊन शुभंकरला कॉल करणार असते, पण मामा आता तिच्या पाठीमागेच असतात, तिचा पाठलाग करतात, रूममध्ये येतात. ज्या क्षणी आता स्वरा शुभंकरला कॉल करत असते त्या क्षणी आता मामा म्हणतात, काय चाललंय तुझं स्वरा, असं म्हणून तिच्या हातातून तो फोन घेतात आणि विचारतात, काय गं तू शुभंकरला कॉल का करतीये? आता स्वरा पूर्णपणे घाबरून जाते.
मामा पुढे आता रागवतात आणि म्हणतात की अगं त्या शुभंकर ठाकूरमुळे आपल्या मल्हार सरांना किती त्रास होतोय आणि तू आता त्यांनाच कॉल करून राहिली, असं का स्वरा? तेव्हा स्वरा म्हणते की मामा आता माझा नाईलाज आहे, मी तुला सर्व काही सत्य सांगतेच. असं म्हणून ती आता शुभंकरबद्दलचं सर्व सत्य सांगू लागते की मनुका काकूला माहीत आहे सनी हा नक्की कोण आहे ते, आणि आपल्या सर्वांनाही माहीत आहे नक्की सनी कोण आहे. तेव्हा मामा विचारू लागतात की तुला काय म्हणायचं आहे स्वरा? तेव्हा स्वरा म्हणते सनी म्हणजे दाढीवाले काका शुभंकर ठाकूर हे आहेत. तेव्हा मामा पूर्णपणे घाबरूनच जातात. मामा म्हणतात काय म्हणालीस? त्यांना आता धक्का बसलेला असतो. तेव्हा स्वरा आता पुढे सर्व काही सांगू लागते की पिहू ही शुभंकर ठाकूर आणि मोनिकाची मुलगी आहे. हे सत्य आता मला मंदिरामध्ये शुभंकर ठाकूरने सांगितलं होतं. सर्व सत्याचा उलगडा देखील आता स्वरा ही मामांजवळ करते. अहो मी स्वतःच्या कानांनी ऐकले की पिहू ही दाढीवाल्या काकांची आणि मनुका काकूची मुलगी आहे. ते मामांच्या डोळ्यात पाणी येतं. ते म्हणतात काही कळत नाही काय करावं, कारण या घरामध्ये खूप मोठं वादळ येणार आहे, खूप मोठ्या संकटाची चाहूल मला दिसतीये, मल्हार सर तर पूर्णपणे कोसळून जाणार आहेत. त्यावेळी आता पुढे स्वरा म्हणते पिहूचं काय होईल मामा, मला तर खूप काळजी लागली आहे. मामा तिला मिठीत घेतात आणि म्हणतात बाळा तुला पिहूची काळजी वाटते ना, तशी मलाही वाटते. आता पाहू पुढे काय होतंय ते. अगं पण देवापुढे आपलं काही चालणार आहे, मनात वेगळंच काहीतरी आहे. पुढे आता मामा स्वराला म्हणतात की अजिबात ही गोष्ट कुणाला सांगायची नाहीये. त्यावेळी स्वरा म्हणते नाही सांगणार मी कुणाला. दुसरीकडे मोनिका आता तिच्या डॅडीकडे चाललेली असते. त्याचवेळी आता तिला सनीच्या सर्व गोष्टी आठवू लागतात की सनी माझ्या बरबादीची कशी तयारी करतोय आणि कशाप्रकारे माझं सर्व आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी त्याने प्लॅन केला आहे. त्याचबरोबर आमचे जे फोटोज होते ते जाळून टाकले आणि पिहूला माझ्याकडे सोड अशी धमकी देतोय. तेव्हा आता ती पुढे पुढे जात असताना तिचं लक्षच नसतं. ती भरधाव वेगाने गाडी चालवत असते. समोरून एक रिक्षावाला येतो तर मोनिकाचा आता कंट्रोलच सुटतो. ती रिक्षावाल्याला जाऊन पुढे धडकते. तेव्हा तो रिक्षावाला आता रिक्षाच्या खाली उतरून मोनिकाकडे जातो. तर मोनिका आता त्याला सॉरी म्हणते. तेव्हा तो म्हणतो काय सॉरी सॉरी, कुठून येतात कुठून जातात त्यांना कळत नाही, मोठी गाडी असली म्हणून जास्त माज करताय का? त्यावेळी मोनिका म्हणते आता सांगितलं ना तुला एकदा की सॉरी म्हटले ना तर आता निघ, नाहीतर खरंच गाडीने उडवेन. तेव्हा तो माणूस जरा घाबरतो. मोनिकाही त्याच्यावर प्रचंड अशी चिडलेली असते. आता गुपचूप रिक्षात बसतो आणि दुसरीकडे जातो. कडे पत्रकार आता मल्हारच्या घरी येतात आणि मोनिका कामत कुठे आहे, आम्हाला त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, सनी नक्की कोण आहे, त्यांचा एक्स बॉयफ्रेंड का, त्याच्याबद्दल सर्व काही त्यांना विचारून घ्यायचं आहे, कारण शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी हेच होल्डिंग्स लावले आहेत. आता क्षमा ही पुढे येते आणि म्हणते मोनिका घरात नाही आहे आणि तुम्हाला एका बाईच्या चारित्र्यावर संशय घ्यायला काही वाटत नाही का? ज्या हातात असणारे ते सर्व होल्डिंग्स आता फाडून टाकते आणि म्हणते की आमच्या मोनिकाने असं काही केलं नाही आणि मोनिकाचं कुठे ऑफेअरसुद्धा नाही आहे. तेवढ्यातच पाटील काकू शेजारच्या तेथे येतात आणि म्हणतात माझ्या भावाची सून हनीमूनच्या दिवशीच गेली पळून, कारण की ती अगोदरच तिच्या बॉयफ्रेंडपासून प्रेग्नेंट होती. सर्वजणी असंच म्हणतात आणि त्यांचं बाहेर कुठेतरी लफडं सुरू असतं. त्यावेळी आता क्षमा ही खूपच चिडते आणि म्हणते, तुमच्या भावाच्या सुनेचं नका सांगू, आमच्या मोनिकाबद्दल अजिबात एक शब्द देखील काढायचा नाही. दुसऱ्या काकू म्हणतात, आम्ही तुमचं सांत्वन करण्यासाठी इथे आलो होतो, पण आम्हाला काय माहीत हे टी व्हीवाले इथे आले आहेत. मंजुळा देखील आता त्या काकूंवर खूपच चिडते आणि म्हणते, दुसऱ्यांच्या घराला लागलेली आग पाहण्यासाठी तुम्ही इथे आलात, अगोदर तुमचं पहा आणि मग इकडे या. त्यावेळी आता पत्रकार म्हणतात, आम्ही कुणाला त्रास देत नाही आहे, आम्हाला फक्त मोनिका मॅडमकडून जाणून घ्यायचं आहे सत्य. तेव्हा क्षमा ही खूपच चिडते आणि म्हणते, प्लीज तुम्ही अगोदर इथून निघा. तेवढ्यातच तिथे स्वरा आणि पिहू या दोघीही येतात. तेव्हा ही तर मोनिका मॅडमची मुलगी आहे ना, आम्हाला तिच्याकडून जाणून घ्यायचं आहे नक्की तिच्या आईबद्दल तिला काय वाटतं. तेव्हा आता क्षमा ही पिहूसमोर येऊन उभी राहते आणि म्हणते, खबरदार, एक प्रश्न जरी या लहान लेकराला विचारला तर. पिहू प्रचंड घाबरलेली असते. त्यावेळी पत्रकार म्हणतात, घाबरू नका प्लीज, आम्हाला फक्त थोडे प्रश्न विचारायचे आहेत. तेव्हा या टी व्हीवाल्यांना तर काही कळतच नाही, कुठेही घुसतात आणि त्यांची जाहिरात करण्यासाठी प्रश्न विचारू लागतात, असं क्षमा रागातच म्हणते. वयस्कर माणसं आहेत, त्यांचं काही तुम्हाला वाटतं की नाही. आता आई देखील पत्रकारांसमोर हात जोडतात आणि म्हणतात, प्लीज अगोदर इथून निघा तुम्ही. तर जो रिपोर्टर असतो तो लगेच रिपोर्ट करू लागतो की सर तुम्ही पाहत आहात की मल्हार कामतच्या घरी आम्ही आलो आहोत, पण घरच्यांनी सर्व माहिती देण्यासाठी टाळाटाळच केली. सर्व तो शूट करत असतो. ते पाहून सिक्युरिटी येतात आणि त्या पत्रकारांना बाहेरचा रस्ता दाखवतात. आता आईला खूप त्रास होऊ लागतो, त्या खूप रडू लागतात. इकडे स्वराही देवघरात येते आणि बाप्पासमोर हात जोडत म्हणते, बाप्पा मला तर खूप भीती वाटू लागली, हे नक्की काय चाललंय कळतच नाही. दाढीवाले काका असं का करतायत? कारण आता टी व्हीमध्ये, बातम्यांमध्ये, पेपरमध्ये हे सर्व काही येईल आणि मग सर्वांना समजेल की पिहूजीला बाबा म्हणते ना, ते तिचे दाढीवाले काका हे तिचे बाबा आहेत. अशी बाप्पाकडे प्रार्थना करून मला खूप भीती वाटते असं म्हणून ती खूप रडत असते. तेवढ्यातच मामा देखील तेथे येतात. ती मामांना आता मिठी मारते आणि म्हणते, मामा मला खूप भीती वाटते, आता मनुका काकूचं सर्व सत्य जर जगासमोर उघड झालं तर काय करायचं? तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये मोनिका ही सनीकडे येते तेव्हा सनी म्हणतो, आता विश्वासघाताची शिक्षा तुला मिळणारच असं म्हणून तिच्या चेहऱ्यावर तो सनी असं नाव काढतो. तर तिच्या कपड्यांवर देखील पूर्णपणे सनी हे नाव असतं. इला फक्त पाहत राहते. त्यानंतर सनी तेथून निघून जातो. मल्हार तेथे पोहोचतो आणि विचारतो, काय झालं मोनिका? मोनिकाच्या पूर्ण कपड्यांवर आणि तोंडावर सनी नाव पाहून ती आता त्याच्याकडे धावत जाते आणि त्याला मिठी मारते. मल्हार म्हणतो, काळजी करू नकोस, मी त्याला आता सोडणार नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.